हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर काल तुम्ही जो व्हिडिओ बघितला त्याच व्हिडिओमधला पार्ट आहे हा. तो व्हिडिओ खूप मोठा झाला होता, त्याच्यामुळे मला डबल पार्टमध्ये डिवाईड करावं लागलं. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग कंटिन्यू करूया. डोळे काहून आग मारत असतील काय माहिती. आता आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाली. मयंक इकडं जेवतोय. मयंक हाय. हा जेवा जेवा. टी व्ही पाहता पाहता जेवतोय तो. काय डोळेच आग मारून राहिले, काय झालं काय माहिती, असे कंटिन्यू आग मारून राहिले डोळे. तर चला आता आम्ही आवरलं, जेवण खावण करून आराम करून संध्याकाळी निघायचं आहे. बघू आता तिकडे गेल्यावर काय होते. कंटिन्यू करा. Friends good evening. चांगलाच आवाज बसलाय माझा, आवाज निघेना. रात्री उठू उठू बसत जाईल मी सर्दीच्या याच्याने.
हम्म विक्स का नाही लावले मग?
नाक विक्स लावला दोनदा, तेव्हा परत झोप लागली.
तीन दिवस तर सर्दी राहते.
लय जबरदस्त सर्दी बाबा. ते उगाच ते हे खाल्ली मी लस्सी, लस्सीमुळे झाली. आणि त्यात फ्रीजचं पाणी,
एकावर एक.
हम्म आणि त्यात आईस्क्रीम बी.
मग एकाच दिवशी एवढं.
या चहा प्यायला जायचंय आपल्याला. आवर पटकन मयंक. माझ्या मामाच्या पोराच्या मुलं, माझ्या भाचीला कपडे घ्यायचे. तुला येत नाही खेळायला, तिकडं बस. चला, सर्दीने लय जाम झाली, लय म्हणजे आजारी पडल्यासारखं झालंय मला.
नाही कॅमेरा
चला गावाला येता का दाढीवाले बाबा?
व्हिडिओ बनवते, फोटो नाही काढत.
येता का गावाला?
हो.
चला ना, पुण्याला फिरवून आणू तुम्हाला.
आता आम्ही येऊन ना पुण्याला कधी तर तिकडे तुमच्या घराकडे येऊ, ठीक आहे?
चला आम्ही चाललोय आता, जाने का टाइम आया है, उधर बुलाया है.
मम्मी म्हणजे काय वर का
हो आपण जाऊ ना लोणावळ्याला, ये तिकडे जाऊ फिरायला मस्त.
लोणावळा.
लोणावळा?
लोणावळा.
तू गेलास का एवढे दिवस पुण्यात राहून?
नाही नाही.
हं? कमी बोलत जाते. यूट्यूबचे लोक तुला म्हणतात मयंक किती बोलतो,
पाय व पाय व
ए मम्मी, लो ऐक ऐक, मी
मधी मधी बोलतो.
ए चांगला
लोकेशन मध्ये आलो, आपलं घर दाखवलं बिल्डिंग.
विकायला.
हा,
हा बापा, आपली बिल्डिंग दिसली डायरेक्ट. ते चिप्पड बघ,
डायरेक्ट नाही.
चल.
लयच हुशार आहेस रे. चला निघतो आता आम्ही, बाकी बोलू नंतर तुम्हाला.
काय सांगितलं?
अरे चिकनचे बॉडीचं दुकान आहे ना, आपण जिथं
बाय बाय वहिनी.
बाय.
चिकन घेतो ना त्या दुकानापासून चालू झालं लोकेशन.
हां
ओ
डायरेक्ट दिसलं होतं फोटो बघत.
अरे ना-
हां
अरे बाबा, चिकनचं दुकान आहे ना, तिथून चालू झालं लोकेशन.
हां बर हां चला
हा
हा, चल.
मग.
चल.
आता उठा ना तिथून.
चला झालं का? ती वाघीण बनली बघ.
दिसते ना आता चांगलं है ना?
हा.
वाघीण नाही होय हो ते डायन होते.
चलो.
अरे डायनासोर आहे.
ही असली नंदा भाऊजाईची जोडी एकच नंबर आहे. अशी जोडी पाहिजे.
हं.
सख्या बहिणींना लाज वाटेल असे राहतात ते. असेच राहा काय खुश. चला निघतो आता आम्ही, बोलू तिकडं गेल्यावर, उशीर झालाय आधीच.
या मग.
हो फ्रेंड, दिवसभर ऊन होती त्याच्यामुळे निघू नाही शकली. मग संध्याकाळी रिटर्न जायला निघली. मामाकडे जायचं होतं मला, परत मावशीकडे पण जायचं होतं आणि आजीकडे तर जायचंच होतं. पण सगळे विचारत होते की आजीकडे का नाही गेली लवकर, तर त्याचंही उत्तर देते. इथं मी आली होती दीदीसाठी कपडे घ्यायला, म्हणजेच माझ्या भाचीसाठी. तर ह्या अशा ड्रेस घेतले आहेत, कसे वाटतात तुम्हाला नक्की कमेंट करून सांगू शकता. आणि कोणीतरी मागच्या व्हिडिओमध्ये पण कमेंट केली होती की ड्रेस घेतले घेतले बोलली आणि दाखवले नाही किंवा घेतलेच नाही, खोटं बोलते. तर मला खोटं बोलणं म्हणजे काय माहीत नाही, जमत नाही, असला फालतूपणा जमत नाही मला. तर त्याच्यामुळे विचार करून जरा कमेंट करत जा, जे आहे ते तोंडावर बोलायची सवय आहे मला. तर हे दोन ड्रेस घेतले, तसं एकच घेणार होती पण दोन घेतले, म्हटलं जाऊ दे. नऊ वर्षातून तिचा जन्म झाला आहे, त्याच्यानंतर माझं कधी येणं होते कधी नाही, त्याच्यामुळे बड्डेचा आणि हा मिळून एक ड्रेस घेऊन घेतला मी. त्याच्यानंतर आंबे वगैरे घेतले माझ्या मामासाठी, म्हटलं चला मामाला आंबे आवडतात तर आंबे घेतले. त्याच्यानंतर मी रिटर्न जायला निघाली मामाकडे. दोन दिवस मैत्रिणीकडे थांबली. तब्येत तर एवढी डाऊन झाली होती की विचारूच नका, कुठंच येऊ जाऊ वाटत नव्हतं. म्हणजे एवढी सर्दी खोकला जाम झालं होतं, ताप वगैरे येत होतं रात्रीचं, कारण ते कंटिन्यू आईस्क्रीम आणि काहीतरी थंड लस्सी, थंड फ्रीजचं पाणी आणि कंटिन्युअस चालू होतं. आणि गरमच एवढं होतं की नुसतं थंड पाणी पिऊ वाटत होतं. तर म्हणलं चला जाऊ द्या आता काय करायचं. मग त्याच्यानंतर इथं माझ्या मामाच्या गावाला जायला बस लागते, तर कणांवरून पुढे गाव आहे माझ्या मामाचं, तर त्या बसमध्ये आम्ही गेलो. आणि घरी गेल्यानंतर पाहते दीदीला कपडे वगैरे दिले, तर त्यांचा आनंद तुम्ही बघू शकता. हॅलो फ्रेंड्स, welcome back. आलो आम्ही घरी पोहोचलो बाबा. आता सर्दी लय डोकं जाम झालंय. तर फायनली आता घरी पोहोचलो. कपडे दाखवले वहिनीला, लय आवडले, लय म्हणजे एवढे खुश झाले की आजचे बाहेर विचारूचच नका. दीदीसाठी कपडे आणले तर मामाला आंबे घेऊन आणले. आता आंब्याचा रस ते करू. आणि उद्या विचार होता माझा आजीकडे जायचा, पण मामा म्हणले, मामाला सांगितलं, म्हणलं आत्याला फोन केला होता मी, तर मामा म्हणले नको जाऊ आजीकडे आत्ताच, पहिले एक लग्न आहे वाटतं इथं, तर ते लग्न अटेंड करून घे, त्यानंतर पहिले मावशीकडे जा, म्हणजे उद्या मावशीकडे जा, दोन तीन दिवस मावशीकडे राहा, नंतर लग्नाला जाऊ, नंतर तिकडून आल्यावर आजीला भेट आणि मग जा म्हणले. तर बघू आता आत्याला तर मी सांगितलं आजीला सांग दोन दिवसात येते भेटायला. मला लय म्हणजे आतुरता झाली आजीला भेटण्याची, मेन म्हणजे आजीला भेटल्याशिवाय काही दम निघत नाही मला. तर बघू आता कसं काय होतंय. आता आली इकडं, आता इकडं झोपायचं रातभर, सकाळी जायचं तिकडं मावशीकडं. तर एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती.
माझे मामा बोलले होते ना की जर तुझ्या लक्षात असेल कोणी, तुला जर आवडत असेल कोणी किंवा असेल एखादा चांगला पोरगा असं तुला माहिती तर सांग. तर मी आहे ना सोशल मीडियावर टाकलं होतं की जर कोणा कोणाला लग्न करायचं असेल तर बायोडाटा पाठवू शकता. तर भरपूर बायोडाटा आले, एवढे आले ना विचारूच नका. पण मी असा विचार करते आजच्या जगाच्या हिशोबाने विश्वासाला कोणीच राहिला नाही. नवीन नवीन सगळं हो हो करतात, नंतर जे बदलतात ना विचारूच नका. पण एक मुलगा होता माझ्या ओळखीचा, तर असा विचार केला म्हणजे त्याचं काही लग्न वगैरे झालेलं नाही आहे. मग सहज म्हणलं विचारून पाव. तर तो तर मामाला भेटायला यायला तयार आहे. म्हणजे मा इथं येऊन जर मामाला आवडला, सगळ्या गोष्टी आहेत, वयाने जास्त काही माझ्यापेक्षा मोठा म्हणजे लई बी मोठा नाही आहे, एकच वर्षाचा फरक आहे. त्यानंतर दिसायला पण छान आहे, पेमेंट पण छान आहे, काम पण आहे, स्वतःचं घर आहे, शेती आहे, प्लस मयंकला बी एक्सेप्ट करणारा पोरगा आहे तो, आणि प्लस म्हणजे खूप समजदार पोरगा आहे. तर मला वाटलं की, आणि मेन महत्त्वाचा मुद्दा, त्याला माझ्याबद्दल सगळं काही माहिती आहे. तर किरणचा विषय खूप जणांना असं वाटतं की मी ड्रॉप केलेलं नाही अजून, तर अजून कशा पद्धतीने ड्रॉप करून दाखवायचे सांगा. ज्यावेळेस मी शेवटचा चान्स दिला होता, इथपर्यंत आणलं, इथपर्यंत आणल्यावर तो तशा पद्धतीने वागला तर त्याला रिजेक्ट लिस्टमध्ये टाकलं माझ्या मामाने, आणि रिजेक्ट लिस्टमध्ये टाकल्यावर विषयच नाही. मग मला जर हे नाते धरून चालायचे तर मग त्याचा काही विषयच राहिला नाही. पण आता कोणाकोणाला विश्वास बसणार नाही, बरोबर आहे, कसं काय बसणार, कारण मी दरवेळेस माफ केलं त्याला दरवेळेस, पण यावेळेस नाही करू शकत. कारण ज्या मुलीची जिंदगी त्यांनी बरबाद केली होती इकडे नागपूरच्या, तर त्या मुलीच्या आईने चार पाच लाख रुपये मागितलेत त्याला. आता तो तिकडे पैसे भरणार का स्वतःचा संसार चालवणार का काय काय करणार? जर तो तिकडे लोकांना चार पाच हजार वाटत बसला, चार पाच लाख वाटत बसला, सॉरी चार ते पाच लाख रुपये नुकसान भरपाई मागितली, तर ते चार पाच लाख तिकडं वाटत बसला तर आमची जिंदगी कधी पार पाडायचा तो? काय नाही करू शकत. तो खुशाल लोकांना सांगतो मला आई नाही बाप नाही, आता बी त्याचे स्टेटस ठेवतो, ज्याला माय असते ते नशिबान असता, मला माय नाही, असे स्टेटस ठेवतो. म्हणजे अजून तो कोणाला फसवत असेल किंवा काय असेल वॉटेवर त्याचा प्रॉब्लेम. पण मला तर असं वाटतं तो आतापर्यंत खूप चान्स दिले, सुधरेल सुधरेल सुधरेल, पण बस झालं, स्टॉप केलं आहे आता, त्याला काही चान्स वगैरे काही नाही. आणि एक मुलगा होता ओळखीचा, तर मी त्याला विचारलं, म्हणलं मामाला मी दाखवते माझी फो तुमचे फोटो वगैरे, तर तुम्ही येणार का माझ्या मामाच्या समोरासमोर, सगळ्याच्या संमतीने जर करायची वेळ आली तर करणार का? तर ते हो म्हणला. तसं पण त्याला मी आवडते, त्याने मला आधीच सांगितलं होतं भरपूर, पण काय सगळा माझा जीव त्या किरणमध्ये अडकला होता, विचार केला होता सगळं काही चांगलं होईल होईल, पण तसं काही दिसत नाही आहे. कोणाला काय बोलायचे बोलू द्या, मला कोणाशी काही फरक पडत नाही, कोण आपल्याला पोसायला येत नाही, आपलं आयुष्य चांगलं चाललं पाहिजे, खूप महत्त्वाचं आहे. आणि मला माहिती आहे की मी कशाही परिस्थितीत राहू शकते. तर बघू आता विचार करू, कारण ती असल्या भिकाऱ्याला साथ दिलं म्हणल्यावर ह्या माणूस तर त्याच्यापेक्षा शंभर पटीने चांगला आहे, मग का नाही विचार करायचा? आजकाल मुली भेटत नाहीत लग्नाला, असा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं <clears throat> स्वयंपाक करायचा ना, तर चला आता मामा कुठं गेले? मामाला दाखवून देते एकदा. मामाला जर पटलं तर मग बघायला मी बोलवणार आहे, जर नाही तर मग जसं व्हायचं तसं होईल. आता जाते, उद्या आजीला भेटते. फायनली इकडे आली आहे मी. आता आराम करू, जेवण वगैरे करू. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अजून काही गैरसमज असेल तुमचा तर कमेंटमध्ये सांगू शकता. आणि सगळ्यांनी तुमचा किरणच्या बाबतीतला गैरसमज दूर करून टाका आता, कारण त्या व्यक्तीला आता तर पाया बी पडला ना, काही बी केलं, काही बी केलं, काहीही केलं तरी एंट्री नाही. जो माणूस स्वतःच्या आईवडिलांचा झाला नाही तो माझा काय होणार, काय मला आयुष्यभर साथ देणार, असं माझे मामा पण म्हणते आणि मी पण म्हणते. चान्स भरपूर दिले, पण एक लिमिट असते प्रत्येक गोष्टीची. अख्खं आयुष्य काय त्याच्या मागं बरबाद करायला नाही बसलेली आहे मी. झालं आता माझ्या नशिबात जे काही होतं गोष्टी त्या झाल्या, नशिबाचा खेळ आहे तो. पण मी तर काय आता काही केलं नाही का मला हौस नव्हती, तर पुढचा व्यक्ती खोटं बोलला त्यात माझी काय चुकी, बरोबर ना. पण हा जो व्यक्ती आहे ना तर याला मी चांगलं ओळखते आणि त्याची चौकशी करायची काही एवढी गरज नाही, चांगल्या ओळखीतला आहे त्याच्यामुळे विचार केला मी. तर बघू आता जे व्हायचं ते होईल नशिबाने. शेवटी शेवटी नशिबाच्या पुढं कोणीच जाऊ शकत नाही, नाहीतर मग आपला एकटा जीव सदाशिव. पण या व्यक्तीला नको. आणि हां, अजून कोणीतरी कमेंट केली होती की एक अर्ज देऊन ठेव त्याच्या नावाने, तर अर्ज द्यायची वेळ आली ना तर ते पण करणार मी, कारण तो व्यक्ती जर माझी जिम्मेदारीच घेऊ शकत नाही, सांभाळू शकत नाही, पोराला नीट हे करू शकत नाही, तर मग फायदाच काय असून नसून. त्याच्यामुळे आली वेळ अर्ज द्यायची तर मी अर्ज बी देणार. आता त्याला बी सांगणं आहे माझं की बाबा बस झालं, आतापर्यंत लई कदरली मी, तुझं तू बघून घे तुझ्या पद्धतीने, माझं मी बघील काय करायचं आहे काय नाही, जसं व्हायचं तसं होईल माझं. पण मला नाही वाटत की आता किरणला काही चान्स भेटणार नाही वाटत, म्हणजे नाहीतच गिनती आहे पूर्णपणे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता. आणि तो मुलगा तो मुलगा मी पसंत केलेला आहे. हो हा एक मिनिट. तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आमची दीदी काय करते, लाईटच नाही ना इथं, लाईट थांब दीदी पडल ना, तिला एकटंच टाकून गेले. हे पा लाईट नाही तर अंधारामध्ये काहीच दिसत नाही. हे पा दीदी आमची, दीदी आमच्या दीदीला कपडे आणले ते एवढे आवडले तिला की ती सोडतच नव्हती. हां झुन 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 झुन. हे बाय दीदी, दीदी काय काय इकडे काय काय पाहते, हां काय पाहते दीदी? फायनली मैत्रिणीकडून मामाच्या घरी आली मी. दीदीला कपडे आणले, ते बहिणीला पण खूप आवडले आणि दीदीला पण खूप आवडले आमच्या. तर आजीकडे जायचं होतं पण मामाला बोलली आजीकडे चला, तर मामा बोलले आधी तू मावशीकडे जाऊन ये, त्याच्यानंतर आपण मामा आजीला भेटायला जाऊ. तर म्हणलं चला तुम्ही म्हणणार तसं, आता मी तरी काय करू शकते. तर इथं मी दीदीला सांभाळायचं काम करत होती, वहिनी स्वयंपाक करत होत्या. आणि अशा पद्धतीने फायनली आता मामाच्या घरी आली आणि उद्या मावशीच्या घरी जाणार. तर हा व्हिडिओ खूप लेट बघायला भेटणार आहे तुम्हाला, पण जेव्हा पण बघायला भेटेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.